नमस्कार मैत्रिणींनो, आपण बघणार आहोत उत्कृष्ट गृहिणींसाठी खास किचन टिप्स. नंबर 1, केसांना कांद्याचा रस लावल्याने फक्त केसगळती थांबते असं नाही तर पांढरे केसही काळे व्हायला लागतात. नंबर 2, रोज रात्री विलायची खाल्ल्याने जाडपणा कमी होतो, तसेच युरिन इन्फेक्शन आणि पचनक्रिया सुधारते. नंबर 3, डोळ्याची दृष्टी मजबूत हवी असेल तर आपल्या आहारात कांदा खाणे खूप गरजेचे आहे, म्हणून जेवताना कच्चा कांदा खावा. नंबर 4, कंबरदुखीचा खूप त्रास होत असेल तर मोहरीच्या तेलात कापूर मिक्स करून कंबरेवर मसाज करावी. नंबर 5, आपल्या केसांचे आरोग्य चांगले राहण्यासाठी आपल्या आहारामध्ये टोमॅटोचा वापर करावा. नंबर 6, मनुके खाल्ल्याने रक्त शुद्ध होते आणि रंगही उजळतो. नंबर 7, पोटात खूप जास्त दुखत असेल तर केळीमध्ये थोडासा मध टाकावा आणि दोन्ही मिक्स करून खावे. नंबर 8, काळे मीठ आणि जिरे मिसळून दही खाल्ल्याने दह्याची चव तर वाढतेच, त्याचबरोबर भूकही वाढते. नंबर 9, पोटाचा कुठलाही आजार असल्यास आपल्या आहारामध्ये मसूरची डाळ ही अतिशय गुणकारी आहे, तर मसूरच्या डाळीचे सेवन जास्त करावे. नंबर 10, खरबुजाच्या सुक्या बिया खाल्ल्याने मेंदूला प्रचंड शक्ती मिळते. नंबर 11, काहींना सवय असते की चेहऱ्यावर पिंपल्स आले तर त्यांना फोडण्याची, पण असे करू नका, त्यांना स्पर्श करू नका, त्यामुळे तुमचा चेहरा खराब होईल आणि चेहऱ्यावर डाग पडतील. जो झोपण्यापूर्वी चेहऱ्यावर गुलाबाचा अर्क लावतो त्याचा चेहरा नेहमी तरुण दिसतो. नंबर 13, तेलकट पदार्थाच्या जास्त वापरामुळे घशाचे इन्फेक्शन होते. नंबर 14, घशात इन्फेक्शन होत असल्यास कोमट पाण्यात थोडी हळद आणि मीठ मिक्स करून गुळण्या केल्याने खूप आराम पडतो.
नंबर 15. कच्चे बटाटे हवेशीर जागेवर साठवले पाहिजे. प्लॅस्टिकच्या पिशवीत बटाटे ठेवू नये. फ्रीजमध्ये बटाटे ठेवणे अयोग्य आहे. बटाटे कांद्याबरोबर ठेवू नये, ते लवकर खराब होतात. नंबर 16. कांदे साठवण्यासाठी कोरडी किंवा अंधारी जागा योग्य ठरते. भिंतीवरील कपाटात कांदे साठवणे सर्वात उत्तम. कांदे फ्रीजमध्ये ठेवू नये. लसूण साठवताना अंधाऱ्या खोलीमध्ये ठेवावा. जास्त सूर्यप्रकाशाच्या संपर्कात आल्यास लसूण लवकर पिवळा पडतो. लसूण कोरड्या जागी ठेवावा. कांद्याप्रमाणे लसूणसुद्धा फ्रीजमध्ये ठेवू नये. नंबर 18. स्वयंपाकघरात एखाद्या वस्तूने पेट घेतल्यास त्यावर थोडे मीठ आणि खाण्याचा सोडा टाकावा. त्यामुळे आग पटकन विझते. नंबर 19. 1 ते 2 अंजीर रात्री भिजत घालावे. सकाळी उठल्यावर ती खावेत. अंजीर खाल्ल्याने वजन लवकर कमी होते, कारण अंजीरमध्ये फायबरचे प्रमाण जास्त असते. नंबर 20. अक्रोडच्या तेलाने डोळ्याच्या आसपास मसाज केल्यास चष्म्याचा नंबर कमी होतो आणि रोज नियमितपणे असे केले तर चष्मा जाऊ शकतो. नंबर 21. दररोज थोडे तरी वाचन करावे, त्यामुळे तुमच्या विचारांना चालना मिळते. आजकाल आपण काम करता करता सुद्धा मोटिवेशनल व्हिडिओ, कहाणी किंवा देवांचे कथा आपल्याला पाहिजे ते आपण ऐकू शकतो. नंबर 22. गरम पाण्यासोबत औषध घेतल्याने औषधाचा प्रभाव लवकर होतो. नंबर 23. लहान मुलांना पोटदुखीचा त्रास होत असल्यास पुदिन्याची पाने चघळल्यास पोटातील वेदना कमी होतात. नंबर 24. मुळ्याची पानं खाल्ल्याने पोटातील जंतू दूर होतात. त्यामुळे मुळ्याची पानं जरूर खावीत. तुम्ही मुळ्याच्या पानाची भाजीसुद्धा करून खाऊ शकता. जर तुम्हाला थायरॉईड असेल तर आयोडीनयुक्त अन्नाचे सेवन करावे.
नंबर 26, शूज चप्पल इकडे तिकडे फेकू नका, त्यामुळे घरात अशांतता व गरिबी निर्माण होते. नंबर 27, रोज सकाळी रिकाम्या पोटी उलटे लटकल्याने उंची वाढू शकते. नंबर 28, जेवणानंतर गूळ आणि बडीशेप खावी, पचन चांगले होते व ॲसिडिटी होत नाही. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत.